रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनची जनरल बॉडीची बैठक होती या बैठकीमध्ये एकतर नवीन कार्यकारणी बिनविरोध करणे किंवा निवडणूक जाहीर करणे अशा अजेंड्यावरची विषय असताना ही निवडणूक माजी अध्यक्ष सचिनजी कदम असतील रवींद्र देसाई असतील सदानंद जोशी असतील रमेशभाई कदम असतील शेखर निकम या ठिकाणी आहेत या सगळ्यांनी पुढाकार घेऊन बिनविरोध केली आणि या असोसिएशनचा अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकलेली आहे माझ्या अनेक सहकारी बिनविरोध जोडून आलेले आहेत आज जर आपण विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्याचा कबड्डीचा संघ हा आठ नंबरला आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे पुढच्या भविष्यामध्ये हा एक नंबरला कसा राहील यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेऊ खेळाडूंना चांगल्या चांगल्या सुविधा उपलब्ध दे करून देऊ कबड्डीचं स्वतंत्र स्टेडियम रत्नागिरीमध्ये असलं पाहिजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे आमचं जिल्हा कार्यालय जे आहे त्याला स्वर्गीय भुवासाळणींच सा नाव देण्याचा देखील आज आम्ही निर्णय घेतलेला आहे मला असं वाटतं की महिलांची टीम आणि पुरुषांची टीम या दोन्ही महाराष्ट्रामध्ये अग्रेसर राहिल्या पाहिजे त्यासाठी आम्ही सगळे मिळून काम करू खेळाडूंवर अन्याय होणार नाही याचे देखील लक्षात मी राजकारण सुरू आहे हे सगळं मला माहिती आहे असं अजिबात बोलू नाही मी तिथं काय चाललंय हे मला माहिती आहे असं मी बोललो आणि त्याच्यामध्ये माझा फॉर्म जो डिस्कॉलिफाय केलेला आहे त्या संदर्भामध्ये मी दाद देखील मागितलेली होती परंतु ते आता मागं पडलेलं आहे मी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष झालेलो आहे मी राज्य कार्यकारिणीशी देखील चर्चा करेन माझं जे काय मत आहे मी त्यांच्याकडे मांडले मी आता संस्थेकडनं आणि प्रांतांकडून ही माहिती घेतली आल्यानंतर पावसाच्या आडोशासाठी तो भिद्धीला लागून उभा होता आणि अचानक ती भिंत कोसळली आणि त्याचा मृत्यू झालाय परंतु दुर्दैवानं ती कोणाला कळलेलं नव्हतं दुसऱ्या दिवशी कळलं तर या संदर्भातली सविस्तर चौकशी करावी हे निर्देश मी पोलीस अधीक्षकांना आणि प्रांताना दिलेले सोडून द्यावी असं आहे की कुणी टीका केली त्याच्यावर आपलं मत प्रदर्शित करायचं असतं त्याने तिथल्या लोकांना माहिती आहे तुम्हाला चार महिन्यानंतर कळेल नाही मला याच्यातली काहीच माहिती नाही याच्यातली माहिती घ्यावी लागेल कारण हे संवेदनशील विषय आहेत त्याच्यामुळे नक्की शिखर बँकेमध्ये काय आलंय काय मला काहीच माहिती मी रत्नागिरीमध्ये मध्ये आहे काल पण त्यांनी आव्हान दिलं होतं परवा की विधान परिषदेच्या सगळ्याच्या सगळ्या निवडून सगळ्याच्या सगळ्या निवडून आल्या हो नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर हे आनंद उत्सव साजरा करतायत पण तो कशासाठी करतायत माझ म्हणणं की नरेंद्र मोदी साहेब भाजपचे आहेत ना ते काय उभाट्याचे आहेत का तिथे काँग्रेसचे आहेत का हा कदाचित काँग्रेसनं शंभर जागा पार केल्या नाहीत म्हणून कदाचित त्यांचा आनंदोत्सव असेल हे पराभूत झाल्यानंतर ते आनंदोत्सव साजरा करतायत आम्ही जिंकल्यावर आनंदोत्सव साजरा करतोय जसं विधान परिषदेला आम्ही सेंट पर्सेंट जिंकलो तसच विधानसभेचा रिझल्ट लागेल नाही सरळ सरळ आहे ना काँग्रेसची मतं फुटली असं आपण म्हणतो कुबाटाची मतं फुटली असं आपण म्हणतो मग ऍडिशनल जी मतं झाली ती अदृश्य आताच झालेली असणार नाही ते अजून शोधले आहे ना मी कालपासून